नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार का किंवा उमेदवार द्यायचे असतील तर ते उमेदवार कसे असतील, कोण असतील, कुठले असतील, या सगळ्या गोष्टी ते एकोणतीस ऑगस्ट रोजी जाहीर करणार होत्या. परंतु आता एक नवीन अपडेट अशी आलेली आहे की आता मनोज जरांगे पाटील उमेदवार एकोणतीस ऑगस्ट रोजी जाहीर करणार नाहीत किंवा उमेदवार द्यायचेत की पाडायचेत हा निर्णय ते एकोणतीस ऑगस्टला जाहीर करणार नाही. आता तयारी पूर्ण झालेली नाही आहे किंवा येणाऱ्यांचा ओघ आणखी थांबत नाही आहे अशी देखील माहिती समोर येते. रात्री उशिरापर्यंत इच्छुक उमेदवार मंडळी हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतात आणि त्यातच आता एकोणतीस ऑगस्टला आपण जाहीर करू की उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते, परंतु आता एकोणतीस ऑगस्टला ते उमेदवार जाहीर करणार नाहीत, तर लवकरच नवीन तारीख सांगितली जाईल असं देखील कळवण्यात येत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही थंबनेल बघून व्हिडिओ बघायला सुरुवात केली आहे, तर निश्चितच मनोज जरांगे पाटील यांना सत्तेचाळीस उमेदवार भेटून गेलेत. भाजपचे उमेदवार त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामध्ये संगीता ठोंबरे ह्या देखील भेटून गेलेल्या आहेत. माजी आमदार जे खूप काही माजी आमदार मंडळी हे देखील बरेचसे भेटून गेलेले आहेत. आणि मनोज जरांगे पाटील असं सांगतायत की मला जे उमेदवार भेटून जात आहेत ते उमेदवार आता आम्हाला उमेदवारी मिळेल अथवा ना मिळेल, पण भाजपचे उमेदवार परत निवडून आले नाही पाहिजे असं ते उमेदवार सांगतायत, असं मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या एका बाईटमध्ये प्रसिद्ध केला होता. तर यामध्ये सर्वाधिक उमेदवार हे भाजपचे आहेत जे भेटून जातात असं देखील मनोज जरांगे पाटील हे सांगतात. त्याचबरोबर आता सत्तेचाळीस आमदार किंवा माजी आमदार हे भेटून गेल्यात अशी एक सूचना, अशी एक बातमी टी व्ही नाईन मराठी या वृत्तसंस्थेने दिली होती. ती बातमी काय, काय लिहिलेलं होतं त्यात ते एकदा बघूया. ते सोडवायचे आहेत. परळी आणि बीडसह राज्यातील अनेक ठिकाणचे इच्छुक लोक भेटून जात आहेत. गोरगरीब लोकांचे प्रश्न मिटवले पाहिजे, शेतकरी विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. भाजपमधील अनेक लोक माझ्याकडे उमेदवारी मागणीसाठी आले आहेत. आतापर्यंत सत्तेचाळीस लोकांनी माझी भेट घेतली आहे. हे सत्तेतले लोक मला रात्री भेटायला येत आहेत अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली.
तर मंडळी, ही ती बातमी होती, हा तो स्क्रीनशॉट आहे ज्यामध्ये आपल्या लक्षात आलंच असेल की सत्तेचाळीस उमेदवार हे भेटून गेल्यात. आता उमेदवारांची तर रीघ लागलेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात. नवीन उमेदवार ज्यांना मराठा आरक्षण लढ्याच्या पार्श्वभूमीवर ही विधानसभा निवडणूक लढायची आहे असे इच्छुक उमेदवार हे मनोज जरांगे पाटील यांना भेटून जाण्यासाठी तयार आहेत, भेटून जात आहेत. खूप सारे उमेदवार हे भेटून जात आहेत. आज मंगेश साबळे ज्यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष पद्धतीनं निवडणूक लढली होती आणि या निवडणुकीमध्ये मोठं मताधिक्य त्यांनी घेतलं होतं, दीड लाखापर्यंतचं मत त्यांना मिळालं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात. तर ते मंगेश साबळे हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेले होते असा फोटो काल त्यांनी त्यांच्या प्रोफाईलवरती अपडेट केलेला आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे नेते मंडळी हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटी प्रचंड महत्त्वाच्या आहेत आणि या भेटींच्या माध्यमातून आता उमेदवार देणार आहेत की उमेदवार पाडणार आहेत याची तारीख देखील आता बदलली आहे. नवीन तारीख काही दिवसात जाहीर होईल असं मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने सचिन हावळे पाटील यांनी सांगितलं आहे. एक तातडीचा संदेश म्हणून आपण ती बातमी देखील तुम्हाला दाखवली आहे. मागचीच ती बातमी आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर मंडळी, अशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण आहे. साधारणतः सत्तेचाळीस उमेदवार हे असे आहेत की जे भेटून गेल्यात. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.